भांडी बघायला आले, त्यांना काय भांडी घ्यायची आहेत काय माहीत.
हॅलो, पितळेची भांडी, तांब्याची तांब्याची भांडी.
हां तुम्हाला हां बाबा गौरांशने हे बघितलं असतं ना. चला सामान ठेवलं आणि लगेच मंदिरात. मंदिरात पण कोणच नाही, पुरं मंदिर खाली. तेव्हा आलो होतो आम्ही साडेनऊ. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान अशी मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि कामं बाकी आहेत. चहा वगैरे पिऊन झालेला आहे, गौरांशसुद्धा उठलेला आहे, तर त्यालासुद्धा आता काहीतरी देते दूध वगैरे. मी मी तर चहा पिलाय. आता जर बाहेर झाडू मारते इकडं गाडीच्या साईडला, इथं थोडासा स्पेस आहे तर त्यात झाडू मारून घेते आणि बोलो व्लॉगला सुरुवात करते, कारण मग व्लॉग चालू ठेवायला आपलं बरं. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्लॉग बघा आणि आवडल्यास तर लाईकसुद्धा करा. चलो तर आता ना बहुतेक बॅग भरलेली आहे आणि ही ही पिशवी आहे ना खूप उपयोगी पडते, म्हणजे खूप वस्तू राहतात. ती माझी बॅग आहे त्याच्यात जास्त राहत नाही. तर आता माझे थोडेसे कपडे आणि तिकडे एक एक दोन ड्रेस ठेवायला ने नेणार आहे ते, आणि बाकी असंच काढलं आहे. बाकी आता कानातले वगैरे ते भरायचे बाकी आहे बस. पण एवढी मला भूक लागले ना, आता क्लासमध्ये सुद्धा जायचं आहे, बारा वाजलेत. आणि ही साडी घेतली मी क्लासमध्ये शिवायला, ही अशी साडी आहे अशी. आता मी याचा काय शिवणार आहे ते नक्की बघा. हे बघा, लव लव आहे तसे. एकदा मी लावलेली, माझ्याकडे जुनं फोटोच नाहीत, कारण फोन जसा बदलतोय तसं फोटो पण माझे हे होतात. तर मग मी याचा ही जास्त मी लावली का छान दिसते, निऱ्या वगैरे खूप येतात, पण मी जास्त यूज करत नाही, त्याच्यामुळं मग याचा मी काहीतरी शिवणार आहे. तर बघूया काय शिवते, जे शिवेल ते तुम्हाला मी दाखवेलच. तर बघूया, दोन दिवसात झाला आज आणि उद्या तर मग दाखवेल, नाहीतर मग कधी कंप्लीट होईल तेव्हा दाखवेल मी. तर ते सगळं भरायचं आहे. थोडं अस्तर मॅचिंगवाला आहे का बघते याच्यात थोडंसं वरच्या पाटला.
दमल्यासारखं झालं, भूक लागले मला भूक म्हणून. आणि इकडं चालली आमची पॅकिंग. याच्यात फक्त गौरांचे आणि माझेच कपडे आहेत. तर माझी बॅग भरली, बॅग भरलेली आहे. तरी मोजकेच असे कपडे घेते. मी काय करते मग ते का एक्स्ट्राचे कपडे घेऊन ठेवते, म्हणजे कधी काय लागेल उपयोगाला ते सांगता येत नाही ना, म्हणून माझे गौरांचे जरासे एक्स्ट्राच घेते. आणि तर बाकी काय नाही राहिले, सगळं भरले. आता फक्त कानातले वगैरे भरायचे आहेत, बस एवढंच. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आई पण तिकडं बिरडा साफ करतात. मी आता भात टाकते, कारण भात झाला म्हणजे भाजीसोबत तरी खायला भेटेल. बारा वाजलेत आणि मला भूक लागले. गौरांशला पण भूक लागली असेल, पण खायला लय मस्ती करायला लागले तो. त्याची पण त्याने आंघोळ केलेली आहे, त्याला पण तयारी केली आणि बसलाय टी व्ही बघायला. मला ना कानातल्यांचं लयच आवड आहे बघा, नुसते घेऊन ठेवते, नुसते घेऊन ठेवते. आता जत्रेमध्ये तर नवीन नवीन झुमके, झुमक्यांचा येड लागलाय. आणि हा मंगळसूत्र आहे असा नाही का, पण ते गौरांशने इकडचं तोडलाय, तर ते बसवायचं आहे. कसं बसवायचं तर डोकं चालवायचं आहे जरा. चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा काय काय होतंय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर तर होईलच, तर तुम्ही कंटिन्यू राहा. चला क्लासमध्ये येऊन बसले थोडी चहा वगैरे बी लावून, आता भाकरी पण केलेले आहेत. मिस्टर, ओ मिस्टर,
कोण आहे?
हा कोण आहे
कोण आहे?
तुम्हाला प्रेम करणारे ऑडियन्स?
कोण आहे?
कोण आहे? ऑडियन्स आहे, ऑडियन्स. आणि आता या साडीचा मी काहीतरी शिवणार आहे, तो पूर्ण झाल्यावरच समजेल तुम्हाला असं मी बोललेले. तर तुम्ही नक्की बघा काय होतं आहे त्याचं. कैचीला पण मस्त धार लावून आणलेले आहे. आणि थोडंसं इथं करते, थोडंसं मी क्लासमध्ये सुद्धा करणार आहे. टीचरकडूनच कट करून घेतलं आहे. आणि आता मी आणायला गेले, एक टॉवेल होता माझ्याकडं, तो मी जास्त वापरत नव्हते, जास्त म्हणजे काय एकदाच वापरला, पण मला नाही आवडला म्हणजे अंग पुसायला. तर मग बोललो नवीनच आहे तर त्याची नॅपकिन बनवते. आणि ही मी क्लासमध्ये गौरांशला शिवलेली चड्डी, तरी पण एवढी परफेक्ट नाही आली. इलॅस्टिक वगैरे बसवलं मी, इलॅस्टिक बसवलं की एकदम वेगळाच लुक येतो आणि खरोखर शर्ट. आणि हा इथं गौरांश आलेला मध्ये देना पिचकारी, त्याचं काय ना काय चालू असतंय. तर आता या टॉवेलला मी आपल्या नॅपकिनच्या हिशोबाने कट करते, म्हणजे किती मोठा असेल अशा हिशोबाने कट करते. आणि कट करून मग फोल्ड करून एका साईडनं, फक्त एका साईडनेच फोल्ड करायला लागलं मला, एवढी काय मेहनत करायला लागली नाही. आणि यांना नॅपकिनसुद्धा पाहिजे होते, तर नॅपकिनसुद्धा त्यांच्यासाठी झाले. एका साईडने फक्त मी शिलाई मारली आणि इकडं माझा खालचा धागा संपला आणि आता तो मी भरते. असं स्क्रूड्रायव्हरमध्ये भरते मी. मशीनचंसुद्धा आहे असं फिट करून भरायचं, पण मी त्याच्यात नाही भरत, मी स्क्रूड्रायव्हरवरच भरते. खूप मस्त भरता येतं त्याच्यात. तर आता झालेलं आहे भरून आणि आता मी असे दोन नॅपकिन बनवलेत, एक छोटासा राहिला कपडा, तर दोन नॅपकिन छान असे झालेले आहेत. आता दुसरा नॅपकिन करायला सुरुवात केली मी. त्यांना आले आणि मी दाखवलं सुद्धा, तर त्यांनासुद्धा आवडले. तर तुम्हीसुद्धा असं जुन्या टॉवेलचं किंवा नवीन आवडत नसेल त्याचं करू शकता. आज नेट व्लॉगच नाही माझा शूट झालाय. चला आता चाललो होतो आम्ही डी मार्टला. काय न्यायचं अगरबत्ती आणि
तेल थैली घेते त्याला.
ते याचं तेल, देवांचं तेल काय पिशवी घ्यायला लागेल.
हा, कुठलं संपलं
हा तेच संपलंय.
म्हणजे?
आणि सकाळी आठ वाजता आईने फोन केला. बापरे कसली घाबरले मी. ब दादरला गेलेली ती, बोलते गजरे गजर गजरा कोणता घेऊ <laughs> जत्रेसाठी, जत्रा आहे तिकडची. तर मग फुलं वगैरे आणायला गेलेली ती. तर बोलते गजरा घेऊ कोणता घेऊ, गुलाबाचा घेऊ का मोगऱ्याचा घेऊ का. आठ वाजता आणि मी झटक्यान उठलो अशी. तर चला डीमार्टमधून येऊन मग इथं जायचंय. मी जेवणार पहिला हो आणि मग मंदिरात जाऊ आपण.
हा, काही
पण जरा लवकर, किती वाजतील मंदिरात जायला?
हा,
काय दहा, हे मला असलं अजिबात नाही आवडत. लवकर जाऊन लवकर आलो असतो.
चल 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 चल, निघ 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 निघ, गाडीवर खाली म्हणा.
चला. आणि गौरांश पण ये काय आहे, इकडे या पहिला, इकडे या. ही सवय अशी आहे, बंद नाही, बंद करा बंद करा.
बंद करा, चल चल.
एवढं डोकं फिरवतात ना, बंद नाही करणार. आणि गौरांश गेल्या आईंसोबत पाणीपुरी खायला.
झाडू मी करणार बंद.
करा हा, मग बंदच करा.
रुमाल विसरलो म्हणून आलो.
सवय नाही, बिलकुल सवय नाही आहे तुम्हाला. उघडं तर उघडंच ठेवता. पैसे घेतले ना जास्त?
कशाला
हा मला
तुला रुपया पाहिजे?
रुपये पाहिजे. ए
कसा कर
चला चला, टाइमपास करू नका, चला.
तुला कसा गोरा गोरा वाटतं आणि तू काली काली.
दा दही दा दहीचं पॅकेट भेटेल का तिथे?
शाणे वा,
हा, गप गप भिकारी नाही.
दहीचं पॅकेट भेटेल का?
चला.
अरे मला नाही पाहिजे.
मला सांगितलं पण नाही आणि वरच्या फ्लोअरला गेले. चला भांडी बघायला आले, त्यांना काय भांडी घ्यायची आहेत काय माहित. हा तुम्हाला हा बाबा गौरांशने हे बघितलं असतं ना स्पायडरमॅन.
पितळेची भांडी, तांब्याची तांब्याची भांडी. इकडं बघ काय आहे.
होय.
ते बघितलं तर जीव खायला
बंदूक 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 लाग.
बंदूक नाही बघ.
ग्राहकांसाठी सूचना, डीमार्टमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तूंचे सेवन करण्यास सक्त मनाई आहे.
बाबा बाबा इकडे इकडं. गौरांशने दा गौरांशने बघितलं का कितीच आहे?
ग्राहकों के लिए सूचना,
घेऊ काय तीनशे
तीनशे
डीमार्ट में
रुपयाचं
रुपयाचं काही नको.
खाने पीने के वस्तुओं का
हं घेऊ का
ते पण आहे
सेवन करना सख्त
लाडाचं चालेल.
पाठी अडकवायचं त्याचं.
मना है. धन्यवाद.
ब बांध तर आम्हाला पहिला लागतंय बाबा.
तुझं नाव सांगणार मी घरी जाऊन आता फोटो दाखवणार.
घ्या मग, घ्या घ्या.
बोलणार मी घेत होतो पण मम्मी
नाही मी घ्या बोलले आता घ्या. हे नुसतंच नाटक माझ्यासोबत करतात हा, जसं घेणारच आहेत.
गौराशला तुझं नाव सांगेल.
बापरे, गौरांशला वरती आणलं ना काय खरं नाही, घेतल्याशिवाय जात नाही गौरांश.
मग गेल्या वेळी ती बंदूक घेतली ना त्यांनी माझ्याकडून.
<laughs> कुठली?
नाही जत्रेत ती वाली घेतली ती एक बंदूक.
हा चांगलंच आहे. इथं स्पायडरमॅन बघा ना, सोल्जरवाले. गौरांश खेळणे घातल्याशिवाय जात नाही मग. चला तर आमचं झालेलं आहे सगळं घेऊन आणि डिमांडमध्ये आलं का आम्हाला पॉपकॉर्न लागतातच. गौरांशला पण चीज पॉपकॉर्नच आवडतात, तर दोन घेतलेत. एक ताईंनी सांगितलं, एक गौरांशला थोडासा आणि मला थोडासा वाला. आणि आता निघालो आणि आता जाऊन पहिला जेवणार मी आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जाणार. भूक लागले, नऊ वाजून गेले. चला सामान ठेवलं आणि लगेच मंदिरात. मंदिरात पण कोणच नाही, पुरं मंदिर खाली आहे. तेव्हा आलोत आम्ही. साडेनऊ वाजलेत आता. चलो चलो जोरात बोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हम्म, चला सगळ्या देवांना पाया पडते. आई आलो आलो आलो, लागलं ना? हां. ओ दत्त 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 दत्ताचं आहे ते. हलू हलू बाबा लागतंय. हा बघ बघ मुद्दाम आपटते रे, काय करशील. तिकडं तिकडं. ओम नमः शिवाय. ए युरिया. चला तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. जेवलो, भांडी घासली, आता वाजले साडे दहा. गौरांची आंघोळसुद्धा झाली, आता त्याला झोपवायचं आहे. आणि आजसुद्धा मी गजरा आणलं आहे तिकडून मंदिरातून. आणि आता ब्लॉगचा एंड करते इथंच. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मस्त राहा आणि मस्त मस्त करा आणि स्वस्त खा, असं काहीतरी आहे. Bye bye, good night.